ओम गणेशाय नमः.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रामायणातील असा एक प्रसंग उलगडणार आहोत जो तुम्ही कधीच इतक्या खोलवर ऐकला नसेल. रावणासारख्या महाबलाढ्य, विद्वान, युद्धकुशल सम्राटाने जेव्हा लंकेतले सर्वात मोठे युद्ध रणांगणात पाहिले, तेव्हा एक क्षण असा आला होता की त्याच्यासमोर लक्ष्मणाला मारण्याची सुवर्णसंधी उभी होती. मेघनादाने शक्ती अस्त्र सोडून लक्ष्मणाला मृत्युप्राय अवस्थेत आणले होते. संपूर्ण वानरसेना थरथर कापत होती. राम हतबल झाले होते आणि रणभूमीवर शांतता पसरली होती. पण खरा प्रश्न असा आहे, रावणाने लक्ष्मणाला का मारलं नाही? फक्त बेशुद्ध करून का थांबला? इतकी मोठी संधी असताना त्याने रामाचा सर्वात जवळचा योद्धा संपवला नाही, हे का? ही गोष्ट समजून घेतली तर तुम्हाला रामायणातील एका गुप्त अध्यायाची दारं उघडतील. हा निर्णय साधा नव्हता. त्यामागे होती भविष्यवाणी, शाप, रावणाची भीती, देवनियती आणि रणनीती, ज्याबद्दल बहुतांश लोकांना अजिबात माहिती नाही. मित्रांनो, हा संपूर्ण प्रसंग इतका महत्त्वाचा आहे की जर रावणाने त्या दिवशी लक्ष्मणाला मारले असते तर रामायणाचा शेवटच बदलला असता. रामाचा अवतार, लंकेचा विनाश, सीतेचं भवितव्य, सगळं काही वेगळ्या दिशेने गेलं असतं. म्हणून मी तुम्हाला एक विनंती करतो, हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, कारण ज्या क्षणी तुम्ही हे संपूर्ण सत्य जाणाल त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की रावणाचा हा निर्णय साधा नव्हता, तो संपूर्ण विश्वाच्या नियतीशी जोडलेला होता. तर चला मित्रांनो, रामायणातील या थरारक रहस्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. शेवटपर्यंत नक्की बघा. Meghnad Laxman युद्ध, रणांगणातील थरार. मेघनाथ आणि लक्ष्मण यांच्यात झालेलं युद्ध हे रामायणातील सर्वात भयंकर, सर्वात निर्णायक आणि सर्वाधिक रहस्यमय युद्ध मानलं जातं. हे युद्ध म्हणजे फक्त दोन योद्ध्यांचा संघर्ष नव्हता, तर ते होतं धर्म आणि अधर्म, सत्य आणि अहंकार, निष्ठा आणि मायावी शक्ती यांचं थेट टक्कर देणारे युद्ध. लंकेच्या भूमीत 11व्या दिवसाची सकाळ समुद्राच्या लाटा धगधगत होत्या. अग्नीचा प्रकाश हवेत पसरला होता आणि लंकेची भिंतही आज कंप पावत होती, कारण रणांगणात आज सामोरे जाणार होते इंद्रजित मेघनाथ आणि शेषावतार लक्ष्मण. मेघनाथ हा साधा राक्षस नव्हता. त्याला इंद्रजित का म्हणत? कारण त्याने देवेंद्रालाही पराभूत केले होते. अग्निवान, मायानिवारण, नागपाश, ब्रह्मास्त्र, प्रत्येक अस्त्रामागे त्याची अमानवी शक्ती दडलेली होती. त्याने जेव्हा रणांगणात प्रवेश केला तेव्हा आकाश काळवंडलं, वादळ उठलं आणि सभोवताली असलेल्या वानरसेनेला शिरशिरी आली. दुसरीकडे लक्ष्मण मर्यादांचा योद्धा, रामाच्या छायेसारखा, सत्यासाठी जीवन समर्पित करणारा, युद्धात निर्भय, पण मनाने अत्यंत शांत. जसे दोघे आमनेसामने आले तेव्हा रणांगणाला जणू श्वासही घ्यायला वेळ मिळत नव्हता. तासन तास युद्ध चाललं. मेघनाथाने मग आपल्या मायाशक्तीचा वापर सुरू केला. तो अदृश्य झाला. वानरसेना घाबरून पळू लागली. पण लक्ष्मण शांत होते. त्यांच्या मनात फक्त एकच भावना, रामासाठी माझा जीवही अर्पण. लक्ष्मणाने आपल्या दिव्यदृष्टीने मेघनाथाचा अदृश्य प्रवास ओळखला आणि एका अशा क्षणी प्रत्युत्तर दिलं की मेघनाथाचा कवच तडकला. पहिल्यांदाच मेघनाथाने वेदनांनी किंकाळी फोडली. रावणाच्या राज्यात ही किंकाळी म्हणजे लंकेचा अभिशाप होता. पण युद्ध इथे थांबत नव्हतं. आपला अपमान सहन न होऊन मेघनाथाने रामायणातील सर्वात भीषण अस्त्र वापरले.
शक्ती अस्त्र.
हे अस्त्र ब्रह्मदेवाने दिलेलं आणि मृत्यू निश्चित करणारा शस्त्र. आकाशातून अग्नीचा डोंबाच उतरला. लक्ष्मणाने संपूर्ण शक्तीने बचाव केला, पण शक्ती अस्त्राने त्यांना भेदत रणांगणात जोरात उडवून दिलं. त्यांचा देह रक्ताने माखला, श्वास थांबू लागले आणि लक्ष्मण बेशुद्ध पडले. संपूर्ण रणांगणात सन्नाटा. रामाच्या डोळ्यातून अश्रू. वानरसेना हतबल. या क्षणी मेघनाथाला लक्ष्मणाचा गळा कापून विजय मिळवता आला असता, पण रावणाचा आदेश वेगळा होता. आणि हीच खरी गोष्ट संपूर्ण रामायण बदलणाऱ्या रहस्याची सुरुवात होती. गुप्त आदेश. रावणाने मेघनाथाला का रोखले? मेघनाथाने शक्ती अस्त्राने लक्ष्मणाला रणांगणात कोसळवलं. त्या क्षणी संपूर्ण लंका जणू आनंदाने गरजून उठली होती. पण या उत्सवाच्या गोंगाटात एक गोष्ट कुणाच्या नजरेत आली नाही. मेघनाथाने लक्ष्मणाचा गळा कापला नाही. त्याने विजयाची अंतिम शिक्का मारली नाही. याचं कारण होतं लंकेच्या राजमहालात बसलेला एक गुप्त आदेश. मेघनाथ युद्धासाठी निघण्यापूर्वी रावणाने त्याला खास एकांतात बोलावलं होतं. रावण म्हणाला, इंद्रजित, ऐक, आजचा दिवस निर्णायक आहे, पण लक्ष्मणाला मारायचं नाही. रावणाने डोळे मिटले, एक खोल श्वास घेतला आणि अत्यंत गंभीर आवाजात सांगितलं, त्याला जखमी कर, बेशुद्ध कर, पण मरण देऊ नकोस. आणि फक्त एवढंच म्हणाला, लक्ष्मणाचा मृत्यू संपूर्ण लंकेसाठी अपशकुन आहे. मेघनाथ रागाने पेटला होता, पण तो पित्याचा आदेश बदलू शकत नव्हता. रावणाच्या मनातल्या तीन मोठ्या भीती. रावणाने ही आज्ञा देण्यामागे एक नाही तर अनेक कारणे होती. 1. देवशाप, शेषनागाचा अवतार. रावणाला माहीत होतं की लक्ष्मण हा साधा मनुष्य नाही, तो शेषनागाचा अवतार आहे. एका गूढ शापानुसार शेषनागाचा वध करणारा स्वतःच्याच वंशाचा विनाश ओढवतो. रावणाला हा रहस्यपूर्ण शाप पूर्णपणे ज्ञात होता, कारण तो ज्योतिष, वेद आणि देवदानवांच्या रहस्यांचा अधिपती होता. 2. रामाचा रौद्रावतार. लक्ष्मण मेल्यावर राम रौद्रावतार घेतील. रामांचा त्या अवतारातला कोप लंकेला राखेत बदलेल, हे रावणाला अगदी ठाऊक होतं. लक्ष्मणाचा मृत्यू हा रामाच्या मनातील संयमाचा शेवटचा धागा तोडणारा होता. 3. इंद्रजितचा मृत्यू निश्चिती. रावणाला हेही माहिती होतं की इंद्रजितचा वास्तविक मृत्यू फक्त लक्ष्मणाच करू शकतो. लक्ष्मण जिवंत असेल तर युद्धाच्या संतुलनात काहीतरी आशा होती. तो मेला तर इंद्रजित स्वतःच अमंगल शक्तींनी असुरक्षित होईल, हे रावणाला माहीत होतं. ही सगळी कारणं मनात ठेवून रावणाने फक्त एक वाक्य उच्चारलं, इंद्रजित लक्ष्मणाला मारा नको, तो जिवंत राहिला पाहिजे. मेघनाथाने शक्तिअस्त्राने लक्ष्मणाला बेशुद्ध केलं, पण अंतिम वार करण्यासाठी हात उठला तेव्हा पित्याचा तोच आदेश त्याला आठवला आणि तो थांबला. शेषनागाचा शाप, नियतीचे बंधन. रावणाने लक्ष्मणाला का मारलं नाही हे अगदी स्पष्ट होतं, कारण हा साधा मनुष्य नव्हता, तर देवशाप घेऊन पृथ्वीवर आलेला शेषनागाचा अवतार होता. लक्ष्मण हा शेषनागाचा अवतार. शेषनाग म्हणजे विश्वाच्या संतुलनाचा पाया. प्राचीन शाप, जो कोणी शेषनागाच्या अवताराचा वध करील तो स्वतःचा वंश, साम्राज्य आणि रक्तपरंपरा गमावेल, त्याचा विनाश निश्चित आहे.
रावणाला हे माहीत होतं की लक्ष्मणाचा मृत्यू म्हणजे नियतीला धक्का. देवशाप मोडला तर संपूर्ण लंका भस्म होईल. रावणाने भविष्यवेत्यांकडून अनेक संकेत ऐकले होते. शेषावताराला मारणारा राजा युद्धाने नाही तर देवक्रोधाने नष्ट होईल. याचा अर्थ होता, रावणाने लक्ष्मणाला मारलं असतं तर राम किंवा सेना नाही, स्वतः नियतीच लंकेचा अंत करणार होती. म्हणूनच तो युद्धात कितीही क्रूर असला तरी लक्ष्मणावर अंतिम वार करण्याचा आदेश त्याने कधीच दिला नाही. लक्ष्मणाचा मृत्यू, रामाचा संहारक रूप. लक्ष्मण बेशुद्ध पडले त्या क्षणी रावणाच्या डोळ्यात भीती होती, रामाच्या रौद्रावताराची भीती. राम हे मर्यादेचे, संयमाचे प्रतीक आहेत, पण तेच विष्णूचे अवतार आहेत. शांतता हा त्यांचा गुण आहे, पण रौद्रावतार हे त्यांचे अद्वितीय शक्तिरूप. रावणाला माहीत होतं, लक्ष्मण जखमी झाला तर राम लढतात, लक्ष्मण मेला तर राम संहारक बनतात. सीतेचे अपहरण झाल्यावर राम शांत राहिले, पण लक्ष्मणाचा मृत्यू झाला असता तर रामाचा कोप अनियंत्रित झाला असता. अशा रौद्र रामाला ना अस्त्र थांबवू शकतं, ना सेना, ना लंकेचा प्रचंड सोन्याचा किल्ला. रावणाची रणनीती स्पष्ट होती. 1. रामाला भावनिकरित्या कोसळू देऊ नका. 2. त्यांचा रौद्रावतार जागृत होऊ देऊ नका. 3. लक्ष्मणाला मारणं म्हणजे रामाच्या मनातला संयमाचा शेवटचा धागाच तुटला असता. रावणाचा खरा भय राम नव्हे तर रामाचा रौद्रावतार होता. त्याने लक्ष्मणाला मारलं असतं तर तो फक्त रामाला शत्रू बनवणार नाही, तर संहारकाला जागवणार होता. म्हणूनच रावणाने आदेश दिला, लक्ष्मणाला बेशुद्ध करा, पण त्याचा मृत्यू माझ्या हातून होऊ देऊ नका. रावणाचा गुप्त आदर आणि युद्धनीती. रावणाला आपण क्रूर राजा म्हणून ओळखतो, पण त्याच्या मनात राम आणि लक्ष्मण या दोघांविषयीचा गुप्त आदर होता. शत्रू असूनही रावण त्यांच्या पराक्रमाचा आणि धर्मपालनाचा अत्यंत मोठा आदर करत होता. लक्ष्मण रामाचा सावलीसारखा निष्ठा, आदर, शौर्य आणि संयम यांचा जिवंत स्तंभ होता. रावणाला असा कायरपणा मान्यच नव्हता. तो शत्रूला कमजोर करून जिंकण्यात नव्हे तर समोरासमोरच्या युद्धात जिंकण्यात विश्वास ठेवणारा राजा होता. लक्ष्मणाला मारणं म्हणजे रामाला भावनिकरित्या तोडणं. रामाला मोडून युद्ध जिंकणे रावणाला कधीच अभिमानास्पद वाटले नसते. त्याच्या दृष्टीने धर्मयुद्धाचा नियम असा होता, शत्रूच्या हृदयावर नाही, शत्रूच्या पराक्रमावर विजय मिळवा. म्हणूनच रावणाचा आदेश स्पष्ट होता, लक्ष्मणाचा जीव घेऊ नका, तो जखमी होईल पण मरणार नाही. कारण असा शूर योद्धा रणांगणात मारला जाऊ नये आणि रावणाच्या युद्धकोडला ते कधीच योग्य नव्हते. नियतीची भविष्यवाणी, लंकेचा विनाश. रामायणातील अनेक प्रसंगांमध्ये भविष्यवाणी आणि देवांचा संचार खोलवर जोडलेला आहे. त्यातील सर्वात भयावह भविष्यवाणी होती, लक्ष्मण जिवंत असेपर्यंत लंका टिकेल. ही भविष्यवाणी ब्रह्मदेवाच्या वचनातून जन्मलेली होती. त्यांनी सांगितलं होतं, शेषावतार जिवंत असेपर्यंत अधर्माचा अंत रोखता येईल, पण त्याचा मृत्यू झाला की संहाराचा चक्र फिरू लागेल. लक्ष्मण जिवंत असला तर युद्ध संतुलित राहील. लक्ष्मणाचा मृत्यू झाला की रामाचा संहारक रूप जागृत होईल आणि लंका एका दिवसात राख बनेल. रावणाने अनेकदा ध्यानात पाहिलं होतं की लक्ष्मणाचा मृत्यू झाला की राम डोळे लाल करून संहारक बनतात, त्यांचा बाण सूर्याप्रमाणे जळतो आणि लंका ज्वाळांत वितळते. युद्ध जरी चालू होतं तरी रावणाची एकच काळजी होती, लक्ष्मण मेला तर लंकेचा अंत निश्चित. लक्ष्मण जिवंत म्हणजे लंकेला थोडा वेळ अजून, लक्ष्मण मृत म्हणजे लंकेचा शेवट. या भविष्यवाणीनेच त्याचे हात थरथरवणारे, निर्णय बदलणारी आणि त्याच्या पतनाला पुढे ढकलणारी ठरली. निष्कर्ष: लक्ष्मणाचे वाचणे हे सर्वात मोठे वळण. जर त्या दिवशी मेघनाथाने रावणाचा आदेश झुगारून लक्ष्मणावर अंतिम वार केला असता, तर आज आपण जे रामायण जाणतो ते कधीच घडलं नसतं. परिस्थिती: लक्ष्मणाचा मृत्यू झाला असता तर रामाचे रूप, राम विश्वसंहारक विष्णू बनले असते. युद्धकाळ: तब्बल 10 दिवसांचं युद्ध एका दिवसात संपलं असतं. लंका, लंकेचा किल्ला, राक्षसवंश एका दिवसात राख झाला असता. युद्धाचा संदेश, रामायणाचा संदेश: संयमऐवजी संहार झाला असता. म्हणूनच लक्ष्मणाचं वाचणं हे युद्धातील सर्वात मोठं वळण ठरलं आणि त्याने रावणाला त्याच्याच नियतीच्या बंधनात बांधून ठेवलं. मित्रांनो, रावणाने लक्ष्मणाला का मारलं नाही या रहस्यामागची खरी कारणं तुम्हाला कशी वाटली? ही माहिती ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल. जर ही कथा समजावून घेऊन तुम्हाला नवं काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच भन्नाट धर्म इतिहास कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.